नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. पुण्यातील नैना पुजारी बलात्कार हत्या प्रकरणी तीनही दोषींना फाशी, पुणे सत्र न्यायालयाचा निर्णय. दुष्काळी जत तालुक्यात आलं तुफान. अभिनेत्री सई ताम्हणकरने दुष्काळात श्रमदान करून श्रमदानात सहभागी होण्याचे केले आवाहन. भाजपची ऑफर फक्त नारायण राणे यांनाच नव्हे तर काँग्रेसच्या सर्वच नेत्यांना आहे, काँग्रेसचे प्रवक्ते मधु चव्हाण यांचे खळबळजनक वक्तव्य. महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या कोळी गीतावर बालचमूंनी धरला ठेका, वन्स मोर वन्स मोर करत चंद्रकांत दादांना दिली साथ. आणि सांगली जिल्हा परिषदेतील सौर ऊर्जेचे दिवे गेल्या अनेक महिन्यांपासून आहेत बंद, ठेकेदाराने बॅटऱ्या केल्या लंपास, कृषी विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. एसबीएनचे प्रतिनिधी सतीश चव्हाण यांचा स्पेशल रिपोर्ट.